नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे नाशिक येथे एक बैलगाड्या शर्यतीचं दोन लाखाचं जंगी मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या नाशिकच्या मैदानामध्ये काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. चला तर तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये भोळा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि भोळा आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला हा नाशिककरांचा भोळा पळताना पाहायला मिळणार आहे. तरी भोळाला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये हरण्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. हरण्या नक्की कोणता? तर मित्रांनो, हरण्या नाशिककरांचाच हरण्या आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये हरण्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर हरण्याला आजच्या नाशिकच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला नाशिककरांच्या आणबान शान गुरु आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि गुरु आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एक मधून आपल्याला गुरु आपल्याला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तरी गुरुला आजच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये शंभू आणि लक्ष देखील आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. जळगावकरांचा शंभू आणि लक्ष आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक तीन मधून पळताना पाहायला मिळणार आहे. तरी या दोघांनाही आजच्या मैदानासाठी गटासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पाखऱ्या पन्नास पन्नास आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि पाखऱ्या पन्नास पन्नास गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी पाखऱ्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संयम आणि नाशिककरांचा बकासूर आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे आणि नाशिककरांचा बकासूर आणि संयम गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी त्यालाही शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये हरण्या सहाशे बावीसच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली आहे आणि हरण्या सहाशे बावीस आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोन मधून आपल्याला हरण्या सहाशे बावीस पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी हरण्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजीनगरकरांच्या आणबान शान संभाजी एक्सप्रेस लखन देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि लखन आपल्याला आज गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक सहा मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका पिस्टन देखील पळताना पाहायला मिळणार आहे आणि पिस्टन आपल्याला गट क्रमांक सत्तावीस मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी पिस्टनला देखील मित्रांनो आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची अद्यापही चिठ्ठी निघालेली नाही. नक्कीच बकासूरची चिठ्ठी निघाल्यावर आपण बकासूरबद्दलचे अपडेट तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.